नमस्कार. श्री शिव महापुराण वायवीय संहिता उत्तरार्ध अध्याय एक. श्रीकृष्णांना पुत्रप्राप्ती. जे समस्त संसारचक्राच्या परिभ्रमणात कारणरूप आहेत, तसेच ज्यांचे वक्षस्थल गौरीच्या स्तनयुगलावरील कुंकवाने अंकित आहे, त्या उमावल्लभ भगवान शिवजींना नमस्कार असो. श्री गणेशाय नमः. श्री गौरी शंकराभ्याय नमः. सूत म्हणाले, वायुदेवांनी ऋषींना उपमन्यूला शिवजींचा कृपाप्रसाद म्हणून प्राप्त झाल्याचा प्रसंग सांगितला. तोपर्यंत मध्यान्ह समय झाला. वायुदेवांनी कथा निरूपण थांबवले. दुपारची नित्यकर्मे करण्यासाठी ते जागेवरून उठले. आता आपण अमुक एक गोष्ट विचारू असा विचार करून नैमिषारण्यातील ऋषीही उठले. आपली तात्कालिक नित्यकर्मे आटोपल्यावर वायुदेव मुनींच्या सभास्थानी परत आले आणि आपल्या आसनावर बसले. त्यांना आलेले पाहून श्रवणास उत्सुक असलेले सर्व ऋषी त्यांच्या सन्मुख येऊन बसले. वायुदेवांनी त्यांच्यावरून प्रेमाने दृष्टी फिरवली. मनामध्ये शिवप्रभूंचे स्मरण केले व म्हणाले, चराचर विश्व हीच ज्यांची अनुभूती आहे त्या सर्वज्ञ, अपराजित आणि देवांचेही देव असलेल्या भगवान शंकरांना मी शरण आहे. ज्यांची शुभवाणी ऐकून त्या निष्पाप ऋषींच्या मनात शिवजींच्या विभूतींचा विस्तार ऐकण्याची इच्छा उत्पन्न झाली, ते म्हणाले, वायुदेव, तुम्ही आम्हाला महात्मा उपमन्यूचे चरित्र सांगितले. त्याने दुधासाठी तपश्चर्या केली होती, पण परमेश्वर शिवजींकडून त्याने सर्व काही प्राप्त केले. आम्ही असे ऐकले आहे की भगवान श्रीकृष्णांनी उपमन्यूची भेट घेतली होती आणि त्याच्या प्रेरणेने पाशुपत व्रताचे अनुष्ठान करून परम ज्ञान प्राप्त केले. त्यांनी हे परम उत्तम पाशुपत ज्ञान कशा प्रकारे प्राप्त केले ते सांगण्याची कृपा करा. वायुदेव म्हणाले, मुनींनो, सनातन वासुदेव आपल्या इच्छेने अवतीर्ण झाले होते, पण तरीही मनुष्यदेह निंदनीय आहे हे जाणून त्यांनी लोकसंग्रहाच्या उद्देशाने आपल्या शरीराची शुद्धी केली होती. ते पुत्रप्राप्तीच्या उद्देशाने तप करण्यासाठी मुनींच्या आश्रमात गेले होते. तेथे त्यांना अनायसे महात्मा उपमन्यूच्या दर्शनाचा लाभ झाला. त्या महामुनींचे सर्वांग भस्माने उज्ज्वल दिसत होते. त्याने आपल्या ललाटावर त्रिपुंड लावला होता. त्याच्या मस्तकावर जटाभार होता. त्याने रुद्राक्षांची आभूषणे धारण केली होती. तो आपल्या शिष्य परिवारात शोभून दिसत होता. शिवजींचे ध्यान करत तो शांतपणे बसला होता. महातेजस्वी उपमन्यूला पाहून भगवान श्रीकृष्णांना अतिशय आनंद झाला. त्यांच्या अंगावर रोमांच उभे राहिले. त्यांनी त्याला आदराने नमस्कार केला. त्याला तीन प्रदक्षिणा घातल्या. नतमस्तक होऊन आणि दोन्ही हात जोडून त्याची स्तुती केली.
त्या मुनिराजांच्या दर्शनाने महानुभावा वासुदेवांचा देहाचा माया आणि कर्माशी संबंधित मल नाहीसा झाला. तेव्हा उपमन्यूने माया विकाररहित श्रीकृष्णांच्या शरीराला अग्निरीती भस्म इत्यादी यंत्रांनी भस्म लावले. त्यांच्याकडून बारा महिन्यांचे पाशुपत व्रत करवून घेतले. त्यांना श्रेष्ठ ज्ञान दिले. तेव्हापासून दिव्य पाशुपत ज्ञान असलेले मोठमोठे व्रतस्नात मुनी त्यांच्या समीप समीप नित्य निवास करू लागले. त्यानंतर परमशक्तिमान श्रीकृष्णांनी पुत्रप्राप्तीसाठी गुरु आज्ञेने शिवजींची वर्षभर आराधना केली. त्यांच्या तपश्चर्येने संतुष्ट झालेल्या शिवप्रभूंनी त्यांना पार्वती आणि पार्षदांसह दर्शन दिले. वर देण्यासाठी सुंदर रूपात प्रकट झालेल्या शिवजींना पाहून श्रीकृष्णांना आनंद गगनात मावेना. त्यांनी दोन्ही हात जोडून त्यांना नमस्कार केला. त्यांची मनोभावी स्तुती केली. त्यामुळे प्रसन्न झालेल्या शिवजींनी आणि पार्वतींनी त्यांना पुत्रप्राप्तीचा वर दिला. म्हणून श्रीकृष्णापासून जांबुवतीला जो पुत्र झाला त्याचे सांब असे नामकरण करण्यात आले. अशा प्रकारे महापराक्रमी वासुदेवांना महर्षी उपमन्यूकडून ज्ञानलाभ आणि भगवान शंकरांकडून पुत्रलाभ झाला. जो मनुष्य हा प्रसंग नित्य श्रवण पठण करतो, भावभक्तीने दुसऱ्याला ऐकवतो, त्याला विष्णूचे ज्ञान प्राप्त होते. तो श्रीहरींसमवेत आनंदाने राहतो. अध्याय पहिला समाप्त.